हे असं नैवेद्याला तूप टाकून दिंड बघू शकता किती मऊसूद झालेले आहेत. वा, खूप छान लागतात. नमस्कार, अन्नपूर्णा रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत हे नागपंचमी विशेष हे दिंड, किंवा काही भागात कानोटे म्हणतात, काही भागात कानोले म्हणतात. हा आपला महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनतात. तर नक्की बनवून पहा आणि कसे बनवले आहेत ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लगेच लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवतोय पुरणाचे दिंड. दिंड म्हणतात, कानवटे म्हणतात. प्रत्येक भागामध्ये वेगळे वेगळे नाव असतं प्रत्येक पदार्थाला. तर ह्याला आमच्या इकडे कानवटे म्हणतात, काही भागामध्ये दिंड म्हणतात, कानोले पण म्हणतात. तर नागपंचमीसाठी स्पेशल बनवतोय. तर नागपंचमीला पोळी, भात हे असे पदार्थ नैवेद्यासाठी नाही चालत, म्हणून दिंड करायचे पहिले. आता बनवतात, पण पहिले फक्त दिंड करून नैवेद्य दाखवायचे नागोबाला. तर ते कसे बनवायचे पाहूया. तर दिंड बनवण्यासाठी अगोदर पुरण बनवून घ्यायचे. तर ही 1 कप डाळ मी 1 तास झालं पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. आता शिजवून घ्यायची, आपल्याला शिजायला ठेवायची. तर आपल्याला पुरण शिजवण्यासाठी 1 कप डाळ आहे. तर 3 कप पाणी घातलंय, थोडंसं जास्त घातलंय, आणि त्यामध्ये आता डाळ घालायची आणि ह्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. भिजवल्यामुळे लवकर शिजल्या जाते ही डाळ. आणि ह्याला आता 4 शिट्ट्या होऊ द्यायच्यात आपल्याला. 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, बघायची आता. मस्त शिजली डाळ. आता काढून घ्यायची, गाळणीत काढून घ्यायची. कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये आता आपल्याला पुरण परतून घ्यायचे. डाळ तर 1 कप डाळ होती, तर 1 कप बारीक कापलेला गूळ घालायचा आहे.
ह्याला मीडियम फ्लेमवरती 5-6 मिनिट लागतात. छान घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. मस्त डाळ शिजली. पुरण होत आलेले ह्या स्टेजला आपल्याला आता ह्यामध्ये घालायची वेलची आणि जायफळ. तर झालेले हे पुरण बघू शकता एकदम घट्ट बनले. थंड झाल्यानंतर अजून घट्ट होतं. तर गॅस बंद करायचा. पुरण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे पुरणाची गाळणी त्यामध्ये असं बारीक करून घ्यायचे. गरम आहे तोपर्यंत एकदम झटपट होतं. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुरण बनवून घ्यायचे. हे पुरण घेतलेलं आहे दळून, गरम आहे अजून, थोडंसं थंड होतं आहे. गरम असल्यामुळे लगेच झाले झटपट. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचे. गव्हाचं पीठ घ्यायचे. 2 कप पीठ घेतले. यामध्ये घालायचे थोडंसं मीठ आणि ह्याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आपल्याला. म्हणजे आपण चपातीला लाटतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं. माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हे असं घट्टसर मळून झाले, त्यावरती थोडं तेल घालून मऊ करून घ्यायचे.
ह्याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचे, जास्त ठेवण्याची गरज नाही, लगेच केलं तरी चालते. तर 5 मिनिट झाले. आपल्याला ज्या आकारात बनवायचे तसे आपण उंडे बनवून घ्यायचे, म्हणजे गोळे बनवायचे असे. जर मोठे बनवायचे असतील तर मोठ्या आकारात घ्यायचे. हे उकडून पण घेता येतात आणि तळता पण येतात. मी याच्या अगोदर पण व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत दिंड्याचे. आपण उकडून बनवणार आहोत, तर असेच बनवून घ्यायचे. तर आपल्याला आता पुरीच्या आकारामध्ये लाटून घ्यायचे, पातळ लाटून घ्यायचे. तर पुरण पण छान थंड झाले. असं भरपूर पुरण भरून घ्यायचे मध्ये. आणि आता ही साईड अशी फोल्ड करायची आतमध्ये आणि इकडची पण चिटकून घ्यायचे आणि ही साईड पण अशी आतमध्ये फोल्ड करायची आणि इकडची पण मस्त बघू शकता. हे अशा आकाराचे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. हे मस्त असे बनवून झाले, असेच बनवून घ्यायचे आपल्याला सर्व. तर हे असे अर्धे दिंड बनवून झालेत. तर आपल्याला ह्याला चाळणीमध्ये उकडायचे आहे. तर आपण चाळणीला तेल लावून सुद्धा उकडू शकतो, पण ह्यामध्ये बिलकुल चिकटल्या जात नाही केळीच्या पानामध्ये, त्यामुळे मी केळीचं पान अंथरले.
तर कढईमध्ये उकळी येण्यासाठी पाणी ठेवायचे. स्टीमरमध्ये सुद्धा उकळू शकतो. पाण्याला उकळी आलेली आहे, त्यावरती ठेवून द्यायचे आणि ह्याला 10 मिनिटासाठी आपल्याला छान उकडून घ्यायचे. 8 मिनिट झालेले, आपण एकदा पलटून टाकायचे. असे पलटून टाकायचे सर्व. तर एकदा सर्व पलटून घेतलेत आणि अजून 2-3 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. गव्हाचं पीठ आहे त्यामुळे छान उकडलं गेलं पाहिजे. आता 3 मिनिट झालेत, काढून घ्यायचेत. आता गॅस बंद करायचा आहे, थोडा वाफ लागते म्हणून. वा, मस्त झालेत, बघू शकता. हे बाकीचे पण असेच राहिलेले उकडून घ्यायचे. तर हे मस्त असे उकडून तयार झालेले आहेत, खूप छान बनलेले, बघू शकता, एकदम मस्त झालेत. तर मस्त असे दिंड किंवा कानवटे तुमच्या भागात जे म्हणतात ते तयार आहेत. एकदम मस्त मऊ झालेले आहेत, बघू शकता, खूप छान बनलेले आहेत. तर एकदा नक्की बनवून पहा आणि कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर असे मऊ लुसलुशीत दिंड आपले नागपंचमी निमित्त तयार आहेत, एकदम मस्त मऊ झाले. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.